मम्मी काय करतीये आज?
आज पालकाची भाजी बनवते. हा पालक कापून घेतलेला आहे इथं बारीक. त्यानंतर इथं घेतलेली हिरवी मिरची, ही बारीक कट करून घेतलेली आहे, कारण ही जास्त घेतलेली तिखट नाही म्हणून. जर ही मिरची तिखट असेल ना तर 2 किंवा 3च घ्यायच्या. इथं टोमॅटो घेतलेला आहे, 2 टोमॅटो इथे बारीक कट करून घेतलेला आहे. आणि इथे लसूण आहे जो आपण बारीक कापून घेतलेला आहे लसूण. आणि इथे हे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, हे असं मोठाड थोडंसं वाटलेलं आहे. आता आपण भाजी करणार आहे इथं. असं तर हे पॅन तापलेलं आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहे तेल. तेल जास्त टाकायचं थोडंसं. सर बंद कर, बंद. मोहरी, तेल गरम झालेलं आहे भरपूर, त्यामुळे मोहरी टाकायची. त्यानंतर मोहरी तडकली आहे, त्याच्यानंतर टाकूया लसूण. लसूण जास्त टाकायचा कारण स्मेल छान येते मग भाजीची, नाही का, त्यामुळं. त्यानंतर हा टाकूया थोडासा कढीपत्ता. त्यानंतर टाकूया हिरवी मिरची. ही कमी तिखटवाली आहे त्याच्यामुळं मी जास्त घेतली आहे. जर तुमच्याकडे जास्त तिखटवाली मिरची असेल तर ती कमी वापरायची तुम्ही. तर ही मिरची मी टाकलेली आहे. मिरची घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा ह्याच्यामध्ये हा टोमॅटो टाकायचा आहे. आता हा टोमॅटो गाळ झाला पाहिजे पूर्ण, त्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे हा लगेच शिजल्या जाईल. टोमॅटो लवकर गाळ होण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे, थोडंसंच टाकायचं कारण परत भाजीला टाकणार आहे आपण. आता हा टोमॅटो गाळ होईपर्यंत आपल्याला पालक धुवून घ्यायचा आहे.
हा इथं मी पालक कापून घेतलेला आहे बघा, ताजा एकदम पालक आहे, शेतातला आहे हा. आम्हाला इथं आमच्या फ्रेंडनी दिलेला आहे. तर म्हटलं चला आज पालकचीच भाजी करूया. आपण तोपर्यंत धुवून घेऊया. हे पालक आपण धुवून घ्यायचा आहे स्वच्छ. इथं हा धुवून घेतलेला आहे मी पालक. आणि इकडं आपलं हे बघा गाळ झालेला आहे टोमॅटोचा, बघा खाली लागलं म्हणजे हा गाळ झाला आहे पूर्ण. आता कलर बदलला आहे बघा टोमॅटोचा, लाल होता तो लाल दिसत नाही आहे आता, म्हणजे हा टोमॅटो शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हे अर्धा चमचा हळद घेते. हळद जास्त भाजीत टाकायची थोडीशी, म्हणजे ना भाजीला टेस्ट येते चांगली. हे बघा हे टाकलं आहे. असं आता हे पालक शिजलेला आहे, त्यामुळे आता आपण याच्यामध्ये हा पालक मस्तपैकी पाणी गाळायचं याचं आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. पाणी यातलं काढायचं म्हणजे जास्त निघत नाहीये, कारण पालकला पाणी सुटतं. टाकलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हे शेंगदाण्याचं कूट, जिथं मी बारीक करून घेतलेलं आहे, ते थोडंसं टाकायचं आहे. मी थोडंसं का टाकलेलं आहे, कारण हा पालक शिजल्यानंतर म्हणजे कमी दिसणार आहे, त्यामुळं कूट जास्त नाही दिसलं पाहिजे असं. तर आता आपण ह्याला सगळं मिक्स करून घेऊया असं. तर हे बघा असं मी हलवली भाजी ही, तर ही अशी दिसते. तर याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट थोडं कमी वाटतंय नाही का, त्यामुळे मग आपण हे सगळं कूट वापरू शकतो. तुम्ही पण तसंच करा, म्हणजे जेवढं लागतंय ना तेवढं घ्या. आणि याच्यामध्ये थोडंसं आणखी मीठ टाकायचं आहे, कारण आपण थोडंसं मीठ वापरलं होतं पालक शिजताना. मग पालक जरा खारट असतो, त्याच्यामुळं त्याला बेताने मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं. जास्त टाकलं तर ते खारट होऊन बसेल, त्यामुळे बेताने टाका तुम्ही जसं तुमच्या भाजीला वापरता तसं. आणि हे चांगलं गाळ शिजू द्यायचं. वाटलंच तर ह्याच्यात थोडंसं पाणी पण टाकलं ना तरी चालतंय, म्हणजे ते गाळ होईल ना पालक. तर इथं माझ्याकडे पाणी आहे, तर हे पाणी थोडंसं ओतते त्याच्यात, म्हणजे हे रोटरोट शिजेल नाही का.
हे बघा, कलर छान दिसतोय की नाही, मस्त एकदम ग्रीनरी दिसतोय. तर याला असं चांगलं आता आपण शिजू देऊ आणि भाजी झाल्यावर मग मी तुम्हाला दाखवते कशी भाजी दिसते ते. आणि बघा ट्राय करून, भातासोबत छान लागते भाजी. मुलं खात नाहीत ना पालक, तर असा करून बघा, तुम्हीही खाताल आणि मुलंही खाताल एकदम आवडीने. आणि भातासोबत छान लागते भाजी, करून बघा, एकदा तरी करून बघा ही माझी रेसिपी, परत तुम्हालाही वाटेल की खरंच खूप छान लागते पालकाची भाजी. व्हिडिओ म्हणजे मी जो व्हिडिओ बनवलेला आहे अशी रेसिपी करून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझी तब्येत ठीक नव्हती त्यामुळं 5-6 दिवस झालं कुठलाही व्हिडिओ आलेला नाही आहे. आत्ता पण ठीक नाही आहे, पण म्हटलं चला वाट पाहत असते एखादा छोटासा व्हिडिओ करावा. बघा माझं तोंड पण असं वेगळंच दिसतंय, हे असं सर्दी आणि खोकल्याने सगळं पूर्ण भरलेलं आहे. तर चला आपण मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तुम्हाला शेवटी भाजी दाखवते. तोपर्यंत सगळ्यांना व्हिडिओ बघितल्याबद्दल पूर्ण सगळ्यांचा धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत बाय बाय. हे बघा, असं रटरट भाजी शिजू द्यायची चांगली पालकाची आणि थोडंसं असं ग्रेव्ही ठेवायची, म्हणजे असं नाही का दाटसरपणा थोडासा, म्हणजे भाताबरोबर खायला यावी अशी. आणि टोमॅटो जास्त वापरायचा. आता मी 2 घेतलेत टोमॅटो, 3 घेऊ शकता तुम्ही. अख्खी जुडी कर, मी अख्खी जुडी नाही केली, अर्धी केली पालकाची जुडी. तर अर्ध्या जुडीसाठी मीडियम साईजचे 2 टोमॅटो घेतलेत, तुम्ही 3 घ्या, ठीक आहे. आणि हिरवी मिरची ही माझ्याकडची तिखट नव्हती त्यामुळे मी जास्त घेतली. तुमच्याकडे काळीवाली तिखटवाली असेल ना तर तुम्हाला 2 किंवा 3 वापरले तरी चालतात, म्हणजे तुम्ही तिखट खात असला तर जास्त घेऊ शकता.